मताधिक्य तुम्ही द्यावे. अक्षय मामाचा आदेश, एवढं लक्षात ठेवा म्हणजे झालं. निलेश लंके हे आमचे उमेदवार झाले त्याच दिवशी या मतदारसंघात महाविकास आघाडीचा विजय झाला असं मी समजतो. ताईंनी अनेक मुद्दे मांडले, त्या सर्व मुद्द्यांसाठी लोकसभेत तुमच्या सगळ्यांच्या वतीनं निलेश लंके ताईंच्या खांद्याला खांदा लावून लढाई करतील याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही. आज आपल्या सर्वांना लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्ष निवडून येऊ नये असं जसं वाटतं तसं देशातल्या लोकांनाही वाटायला लागलं, कारण भारतीय जनता पक्षाने भारतामध्ये सर्व ठिकाणी अशाच पद्धतीने शेतकरी, शेतमजूर, महिला, सामान्य माणूस, मध्यमवर्गीय या सगळ्यांचा तोटा करून सोडलेला आहे. महागाई किती वाढलेली आहे हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. आपण सगळ्यांनी थोडासा विचार केला की आपल्या संसारातनं मोदी साहेबांनी जीएसटीच्या रूपाने किती पैसे काढले तर तुमच्या गणित लक्षात येईल आणि तुम्ही प्रचाराला ज्या घरात जाल त्या घरातही जरा हे समजावून सांगा. 1 लाखाचं खत टाकलं तर 18,000 रुपये जीएसटीत जातात. ट्रॅक्टर, पलटी, रोटावेटर, नांगर काही खरेदी करा तुम्ही, त्या सगळ्यांच्यावर जीएसटी भरल्याशिवाय शेतकऱ्याला काही खरेदी करता येत नाही. काल परवा खताच्या किमती 230-240 रुपयाने वाढवल्या. पेट्रोल, डिझेल, गॅस प्रचंड वाढलेला. मोबाईल रिचार्ज करतो ते मनमोहन सिंगांच्या वेळी 199 रुपयाला मोबाईल रिचार्ज व्हायचा, आता 799 म्हणजे 800 रुपयाला मोबाईल रिचार्ज होतो. म्हणजे घरात 4 फोन असतील तर 8 चौक 32, 3200 रुपयाचा बांबू तिथंच लागतो सगळ्यांना बसल्या बसल्या. तुमच्या पायात घातलेली चप्पल ही कर भरल्याशिवाय मिळत नाही. शर्ट, पॅन्ट, साडी, बायकोला साडी आणायला गेला तर जीएसटी भरून आणावी लागते. काही एक भारतामध्ये आता त्यांनी गरिबांच्यासाठी मुफ्त ठेवलेलं नाही. सगळ्यांना कराच्या ओझ्याखाली प्रचंड त्रास होतोय.
लोकांना, सामान्य माणसाला जगणं मुश्किल झालेलं आहे. तुमचं घर 50,000 रुपयात तुम्ही चालवत असाल तर 18% सरासरीनं कर भरता. वर्षाला लाख सव्वा लाख रुपये केंद्र आणि राज्याच्या तिजोरीत तुमच्या खिशातनं जात आहे. निलेश लंकेंसारखा एक गोरा गोमटा चांगला नगरला.